नमस्कार सर्वांना, श्री गणेशाय नमः. मी प्रणाली, प्रणाली निकम फॅशन वर्ल्ड ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर सर्वात सर्वप्रथम श्री गणेशाय नमः. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे अठ्ठावीस इंचाची bahi cutting एकदम सोप्या पद्धतीमध्ये, आणि त्या प bahi कटिंगसाठी लागणारी तीन खूप महत्त्वाची मापे. त्याच्यासाठी पहिलं माप आपल्याला जे लागतं ते आहे बाहीचं माप. बाहीचं माप जे आहे ते आपलं आहे अठ्ठावीस इंच. दुसरं आहे आपलं bahi उंची. तर bahi उंची किती, तर bahi उंची जी आहे आपली चार इंच. आणि नंतर जे माप लागतं ते आहे दंडघेर. तर दंडघेरचं माप आहे आपलं दहा इंच. bahi कटिंगसाठी हे तीन मापे खूप आणि खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत. आणि नंतर कधी कधी काय होतं, ज्या टायमाला आपण bahi cutting करतो आणि जेव्हा ब्लाऊजला अटॅच करायला जातो त्या टायमाला कुठेतरी bahi कमी पडते. तर त्याचं रिझन काय आहे, कशामुळे ती bahi कमी पडते, ते आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर इथे मी तुम घेतला आहे पेपर. पेपर डबल फोल्ड म्हणजे फोल्ड करून तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. डबल फोल्ड केल्याच्या नंतर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जो घडी जी घ्यायची आहे त्या त्याच्यावरती मार्क तुम्हाला bahi उंची टाकायची आहे. तर bahi उंची आपली जी आहे ती आहे चार इंचाची. चार इंचामध्ये आपण एक इंच ॲड करणार, कारण की आपली bahi जी आहे उंचीमध्ये आपण एक इंच ॲड केलं आहे. ठीक आहे. नंतर आता जे मी बाहीची घडीचं माप टाकते त्याच्या इथे कसं टाकायचं, तर छातीचा चौथा भाग म्हणजे छातीचा चौथा भाग आपला आहे सात इंच. तर सात इंचामध्ये आपल्याला एक इंच मायनस करायचं आहे आणि जे आपले एक्स्ट्रा मार्जिन आहे दोन इंच, एक मा एक इंच मायनस केल्याच्यानंतर आपलं सहा इंच येतं. सहा इंचामधून मध्ये दोन इंच आपल्याला ॲड करायचं आहे. तर दोन इंचावरती ॲड केल्याच्यानंतर इथे बघा मी जे कॅप हाईट घेतले बाहीची ती दोन इंचावरती घेते आणि त्याच्यानंतर वरती जो आपला एक्स्ट्रा मार्जिन असतो ती दोन इंचावरती. ठीक आहे. आता जो डिस्टन्स आहे इथे दोन बाय दोनचा बॉक्स रेडी झाला आहे. एवढं तर समजलं तुम्हाला, दोन बाय दोन बॉक्स रेडी झाला. त्याच्यानंतर वरून जो मी एक इंचावरती मार्क केला, एक इंच झाल्याच्यानंतर परत एक इंचावरती म्हणजे दोन इंचावरती ते दोन पॉईंट मारले. दोन पॉईंट मारल्याच्या नंतर इथे पहिला पॉईंट जो दुसरा पॉईंट आला आहे दोन इंचावर, तिथून पहिला शेप क घ्यायचा, म्हणजे तो बाहेरच्या भागचा bahi आहे, बाहेरच्या साईडचा म्हणजे बॅक साईडचा आहे. नंतर इथून आपण पूर्ण जो गोलाकार भाग आहे तो मोजून घेणार. तर गोलाकार भाग गेल्याच्यानंतर सव्वा सहावरती मार्क झाला. तर सव्वा सहा मार्क झाल्याच्यानंतर त्याचा हाफ करायचा, म्हणजे तीन इंच आणि एक पॉईंट आलेला आहे. तर तिथे मी हे केल्याच्यानंतर जो मध्य पॉईंट आला तिथून आपण अर्धा इंचावरती मार्क केला. अर्धा इंच मारल्याच्यानंतर इथं बघा शेप दिला. इथे मी नंतर दंडघेरचं माप घेतलं. तर दंडघेरचं माप आपलं आहे दहा इंच आहे, म्हणजे पाच इंचामध्ये मी इथं मार्क केला. पाच इंचाच्या नंतर जो पॉईंट आहे इथून पूर्ण दोन दोन इंचाचा दोन दोन इंचाचा आपला एक्स्ट्रा मार्जिन आहे, तिथून आपण सरळ अशी लाईन आखून घेतली. ठीक आहे, हे आहे आपलं बाहीचं माप. अशी झाली आपली bahi. बाहीचा शेप बघा किती मस्त आलेला आहे. नंतर आपण bahi cutting करणार. आता कटिंग करताना जेव्हा तुम्ही नवीन असाल तर नवीन असताना तुम्ही तुम्ही घाई करायची नाही आहे. पेपर कटिंग असू दे किंवा कपड्यावरती असू दे, एकदम प्रॉपरली एकदम हळूहळू करायचं, कारण की कुठेही घाई केले की खूप जास्त प्रॉब्लेम होतो. जेव्हा प्रॉपर आपला बाहू ब्लाऊज कुठे ना कुठेतरी मिस्टेकली होऊन जातो, म्हणून तुम्हाला एकदम प्रॉपरली कट. आता मी आतल्या साईडचं bahi cutting करून घेतलं. नंतर करून घेतल्याच्या नंतर इथं मध्यभागावरती मी टिक केलं, कारण की मध्यभाग आपल्याला समजायला पाहिजे जेव्हा bahi जॉईन करायच्या टायमाला. ठीक आहे, तर टिक केल्याच्या नंतर एकदम प्रॉपरली झालं. आता इथे बघा bahi आपली कटिंग झाली, पूर्ण झालं, एकदम मस्त दिसते bahi. त्याच्यानंतर आपण बॅक साईडचा भाग घेतला आहे आणि बाहीचा घेतला आहे पेपर. ठीक आहे, आता हे कशासाठी घेतला आहे, कारण की bahi तर आपल्याला जॉईन करायची, तर bahi जॉईन करायची आहे, ज्या भागे ज्या भागावरती जॉईन करायचे तिथं प्रॉपरली बसते की नाही ते पण आपल्याला चेक करणं खूप आणि खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. ते मी इथे चेक करणार आहे. तर हे बघा bahi घेतला आहे, बॅक साईड घेतला आहे. तुम्हालासुद्धा तेच करायचं जे मी आता जे केलं आहे, जे क म्हणजे जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुमचासुद्धा पेपर कटिंग झाला की तुम्हाला असंच करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठेच प्रॉब्लेम असा क्रिएट होणार नाही आहे की नक्की कशामुळे. आता हे बघा इथे जे घेतलं, आता शोल्डरचा आपला जो शोल्डरची जी आपण शिलाई मारतो तिथे आपण अर्धा इंच वरचा भाग जातो. ठीक आहे, तो अर्धा इंच जो भाग आहे तो अर्धा इंच आपल्याला सोडायचा आहे. आता जो जी bahi आपली आहे, बाहीचा जो मुंड्याचा जो आकार दिला आहे आणि ब्लाऊजचा जो मुंड्याचा आकार आहे तो प्रॉपरली बसतो आहे का, म्हणजे आपली bahi जी मुंड्याला एकदम अटॅच प्रॉपरली बसते का ते चेक करणार आहोत. ठीक आहे, आता वरून बघा मी अर्धा इंच सोडून दिला. अर्धा इंच सोडून दिल्याच्यानंतर bahi मी अशा प्रकारे जॉईन करून बघणार आहे की बाबा माझं ब्लाऊजचा मुंडा आणि जो मी ब्ला पेपर बाहीच्या मुंड्यामध्ये एकदम प्रॉपरली असं बसतं आहे का ते मी बघणार आहे. ठीक आहे, ते बघितल्याच्या नंतर हे बघा प्रॉपरली असं चेक केला, तसं तुम्हालाही चेक करायचं आहे, म्हणजे तुमची bahi cutting एकदम परफेक्ट. बघा तिथे कुठेच प्लस मायनस झालं नाही आहे, एकदम प्रॉपरली तुम bahi अटॅच होणार आहे. म्हणजे नंतर तुम्हाला जेव्हा जॉईन करणार आहात तिथे कुठेच कमी पडणार नाही आहे.
ठीक आहे, तर हा आहे होता आपला bahi cutting चा व्हिडिओ. नक्की तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोचले जातील. आणि माझ्याकड मला जेवढं पोचवता येईल, जेवढं मला नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यांना thank you, video तुम्ही लास्टपर्यंत बघितला.